shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. केंद्र व राज्य शासनाच्या रक्कम तसेच जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीतून मंजूर असलेल्या विविध योजना, रस्ते प्रकल्पात स्वहिस्सा भरण्यासाठी महापालिकेकडे निधी उपलब्ध नसल्याने या योजनांमधील कामे रखडली आहे. महापालिकेला सद्यस्थितीत सुमारे एकशे सात कोटींचा स्वहिस्सा निधी भरायचा आहे. दरम्यान गेल्या महिन्याभरात करवसुली झाल्याने स्वहिस्स्याची उभारणी करण्याचे आवाहन महापालिकेसमोर आहे. अमृत अभियानाअंतर्गत मंजूर असलेल्या भुयारी गटार योजनेत बारा पूर्णांक एकसष्ट कोटी, अमृत पाणी योजना सोळा कोटी, फेज टू योजनेत सात कोटी, दोन मेगावॅट सोलर प्रकल्पासाठी तीन पूर्णांक छप्पन्न कोटी रुपयांचा स्वहिस्सा महापालिकेने अद्याप जमा केलेला नाही. त्यामुळे या योजनेमधील किरकोळ कामे रखडली असून ठेकेदारांची देयकेही थकीत आहे. शहरातील समाजाच्या वतीने आंबेडकरी लातूर जिल्हा आश्रम शाळेत मागासवर्गीय अल्पवयीन विद्यार्थ्याच्या हत्येच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काल शुक्रवारी आक्रोश व्यक्त करून या घटनेतील आरोपी असलेल्या शिक्षकाला त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी तीव्र निदर्शने करून मागासवर्गीय समाजावर होत असलेल्या अन्याय अत्याचाराचा निषेध व्यक्त करण्यात आला. नगरमधील ध्येय मल्टीस्टेट निधी लिमिटेड पतसंस्थेत जादा परतावा देण्याचे आमिष दाखवून व नंतर कोणत्याही प्रकारचा परतावा न देता पतसंस्था बंद करून एकशे बारा ठेवीदारांचे पाच कोटी अठ्ठ्याहत्तर लाख पासष्ट हजार नव्वद रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे हा अपहार प्रकरणी ध्येय मल्टीस्टेट निधी लिमिटेड पतसंस्थेचे फॉरेन्सिक ऑडिट करण्याचा निर्णय पोलिसांनी घेतला आहे. या प्रकरणी पतसंस्थेच्या चेअरमनसह सात जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोडपर्यंतच्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. विकास कामातून होत असलेला बदल प्रत्यक्षात दिसून येत असल्याने नगर शहर हे बदलत आहे असे स्वतः नगरकर म्हणत आहे. उत्कृष्ट दर्जाच्या रस्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एकशे पन्नास कोटी रुपये निधी मंजूर करून आणला असून त्यातूनच केडगाव औद्योगिक वसाहत ते लिंक रोड या पहिल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. एकूण सतरा किलोमीटर पर्यंतची रस्त्याची कामे मार्गी लागणार आहे.
कोतवाली पोलीस ठाण्यात काल रात्री अकरा वाजता नालेगावच्या अमरधाममधील वॉचमन आला. नालेगाव अमरधामामधील एका खोलीत त्याला नवजात मृत अर्भक कोणीतरी ठेवून गेल्याचे त्याने कोतवाली पोलिसांना सांगितले. त्यानुसार पोलिसांनी अमरधाम येथे भेट देऊन पाहणी केली. पोलिसांनी तत्काळ गुन्हे शोध पथकाला मृत नवजात बालकाचे नातेवाईक शोधण्यासाठी रवाना केले. दोन तासातच या पथकाने जिल्हा रुग्णालयातून मृत अर्भकाचे नातेवाईक शोधले. आढळलेल्या मृत नवजात अर्भकाचे नातेवाईक शोधून पोलिसांनी त्या बालकाचा विधिवत अंत्यविधी केला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.